ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ तालुक्यातील वांगणी शहराचा लवकरच कायापालट होणार आहे. वांगणी शहरातील विकास कामांसाठी आमदार किसन कथोरे यांनी कोट्यावधींचा निधी मंजूर करून दिलाय. वांगणीच्या सरपंच वनिता आढाव यांच्या नेतृत्वात विकासाची घोडदौड सुरू आहे. याच विकास कामांचा भूमिपूजन सोहळा नुकताच वांगणीत पार पडला. यावेळी वांगणीच्या सरपंच वनिता आढाव, ग्रामविस्तार अधिकारी गणेश खारीक, उपसरपंच तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. आमदार किसन कथोरेंनी मंजूर केलेल्या विकास निधी अंतर्गत वांगणीतील रस्त्यांचं काँक्रिटीकरण केलं जाणार आहे. यापैकी गाव तलाव आणि राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत वांगणी पूर्वेकडे उभारण्यात येणारं नवीन उपकेंद्र वांगणीच्या विकासात मैलाचा दगड ठरणार आहे. गाव तलावाच्या सुशोभीकरणासाठी दोन कोटी चौऱ्याहत्तर लाख तर आरोग्य उपकेंद्रासाठी एकोणपन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं वांगणीत तब्बल पाच कोटींच्या विकासकामांचा शुभारंभ पार पडला. वांगणीच्या विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही अशी ग्वाही देखील यावेळी आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे.
आपण निधीचा वाटप हा पाच टक्के निधीतनं करत होतो. पाच टक्के निधीतनं यापूर्वी ग्रामपंचायत मार्फत अंध दिव्यांग बांधवांना काही वस्तू स्वरूप भेट देत होते आणि आपलं छोटा मोठा खाऊचा कार्य हे खाऊचं पॅकेट देऊन कार्यक्रम संपवत होते. पण जेव्हापासून दोन हजार तेवीस पास बावीसपासनं जेव्हापासून आमची बॉडी बसली, दोन हजार बावीस तेवीसला जो पाच टक्के निधी ग्रामपंचायत ग्रामनिधीतनं निघाला, त्याच्यातनं दिव्यांग बांधवांची मागणी होती की आम्हाला चेक स्वरूपात तुम्ही पैसे द्यावे, कारण कसं तुम्ही ज्या वस्तू देतात त्या आमच्या एका घरात चार चार जण असतात की एका घरात चार चार वस्तू येतात. त्यामुळे मग आम्ही असं ठरवलं, आमच्या वांगणी ग्रामपंचायत कमिटीने असं ठरवलं की यांची जी मागणी आहे आणि आपल्याला त्यांना देणंच आहे, तर मग आपण त्यांना चेक स्वरूपात देऊया. आम्ही पाच टक्के निधीचा वापर हा चेक स्वरूपात येतो आणि राहिलेला आपला दहा टक्के पंधरा टक्के दहा टक्के निधी हा महिला बाल विकास कल्याण व मागासवर्ग आणि पंधरा टक्के निधी हा मागासवर्गीय समाजासाठी असतो. आणि यावर्षी आम्ही दहा टक्के निधी दहा टक्के निधी प्रत्येक अंगणवाडींना आपण युनिफॉर्म दिलेला आहे, गणवेश दिलेला आहे आणि बॅग, स्कूल बॅग आणि वजन काटे हे दहा टक्के निधीचा आपण खर्च केलेला आहे. बाकी राहिला विषय पंधरा टक्के निधीचा, तर पंधरा टक्के निधीतनं आपण वॉर्डनुसार वस्तूंचं वाटप केलेलं आहे. त्या वस्तूमध्ये आपण भांडे, शंभर खुर्च्या, दहा टेबल आणि दोन साऊंड बॉक्स असा प्रत्येक वॉर्डनुसार आपण दहा टक्के वस्तूंचं नियोजन केलेलं आहे. आणि राहिला प्रश्न पंधरावा वित्त आयोग यातना आम्ही दोन घंटा गाड्या आणि सहा ट्रॉल्या घेतलेल्या आहेत.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, वांगणी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.